पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी सागर शिगवण, महाराष्ट्र न्यूज भारत सुपरफास्ट न्यूजमधून. आता मी आहे नालासोपारा नगरीत. संतोष अबगुल प्रतिष्ठानमार्फत या नालासोपारा नगरीत अकरावा रक्तदान शिबिर आहे. त्याविषयी आपण जरा संतोष अबगुल यांच्याकडूनच जाणून घेऊया.
नमस्कार. प्रथमतः आपल्या न्यूज चॅनलचं मनापासून अभिनंदन. नेहमीच आपण म्हणजे नेहमीच म्हणण्यापेक्षा पहिल्या रक्तदान शिबिरापासून आपण आम्हाला रक्तदान अ, शिबिरातलं जे आमचं कार्य आहे ते मोठं करण्यासाठी सहकार्य केलं, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य केलं. आणि विशेष म्हणजे अ, आमचे मित्र आमचे मांडवकर दादा यांनी पहिल्या रक्तदान शिबिराला सांगितलं होतं की चारशेपेक्षा जास्त रक्तदाते ह्या नालासोपारा नगरीत कोणाचे झाले नाहीत, पण पहिला करणारा संतोष प्रतिष्ठान आहे. ही चालना भेटल्यानंतर आज आम्ही पन्नास लाखाहून अधिक रुपयांचं रक्त रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत उपलब्ध करून देऊ शकलो, हेच मी या माध्यमातून आपल्याला सांगू शकतो.
तसे तुमच्या इतर सामाजिक सेवाविषयी तुम्ही काय सांगू इच्छिता?
आपले इतर सामाजिक कार्यक्रम म्हणजे आपण रुग्णसेवा ही ईश्वर सेवा म्हणून काम करतो. त्यामुळं केम वाडिया टाटा या सरकारी हॉस्पिटलमध्ये एखादे रुग्ण आले तर त्यांना ॲडमिट करून घेणं, त्यांना अ, औषध उपचारासाठी मदत करणं, त्याच पद्धतीने रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना मोफत अन्न देणं हे आपलं काम चालू आहे. त्याच पद्धतीने समस्या जिथे प्रतिष्ठान तिथे या ब्रीदवाक्याप्रमाणे आपण काम करतो. म्हणजे ज्या सर्वसामान्य व्यक्तींच्या अडीअडचणी आहेत, तळागाळातील लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करतो.
तुम्ही किती लाखाचं रक्त असं उपलब्ध करून दिलं आहे फ्रीमध्ये जनतेला?
गेल्या साडेतीन वर्षात पन्नास लाखाहून अधिक रुपयांचं रक्त रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना सर्व रक्तदात्यांच्या साथीने, ब्लड बँकांच्या साथीने, प्रतिष्ठानच्या सदस्यांच्या साथीने, हितचिंतकांच्या साथीने आपण उपलब्ध करून दिले.
तसे आपण तसे न्यायालयीन काय कामे असतात त्याच्याविषयी काही इतर माहिती तुम्ही देऊ शकता का?
न्यायालयीन कामे म्हणजे ज्या सदस्यांच्या अडीअडचणी असतात, जसं मी म्हणालो की सर्वसामान्य व्यक्तींच्या ज्या अडचणी म्हणजे प्रशासकीय अडीअडचणी असतात किंवा अन्य अडीअडचणी असतात, त्यांना काही मदत लागली लागेल ती मदत आपण मार्गदर्शन देण्याचं काम अ, आपण करतो आणि करत
आपण एवढे प्रतिष्ठानचे जे सदस्य जमा केले आहेत, हजारोच्या पटीने आहेत, त्याप्रमाणे तुम्ही काय असं होतं?
प्रतिष्ठानचे सदस्य हे आता अडीच हजाराच्या वर गेलेले आहेत. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपलं काम चालतंय. चौदा व्हॉट्सअप ग्रुप आहेत. प्रतिष्ठानचा प्रमुख धागा हा माझा सदस्य आहे. आज हे प्रतिष्ठान सदस्य नसते तर चालू शकलं नाही. मी प्रतिष्ठानच्या सदस्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एकच सांगू शकतो, तुम्ही आतापर्यंत माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास तसाच ठेवा. तुमचा विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. तुमच्यासाठी वेळ आली तर जीव द्यायला देखील संतोष अब्दुल तयार.
अकरावा रक्तदान शिबिर संतोष अबगुल प्रतिष्ठान मार्फत जो झालेला आहे तो अतिशय उत्तमरित्या पार पडलेला आहे. कॅमेरा प्रवीण पराळे सर, सागर शिगवण, धन्यवाद.